नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना अजून एक नवीन व्हिडिओ मग. आज आपण गांडूळ खत हार्वेस्टिंग करी राहणार, म्हणजेच गांडूळ खत तयार होई जायलं आणि आपण तो आज काढी राहणार. मंडळी, खतनी क्वालिटी देखा, एक नंबर दाणेदार गांडूळ खत तयार व्हायलं. खतम बारीक बारीक गांडूळ तुम्हाला बराच देखायला भेटणार आणि खतम गांडूळना अंडा सुद्धा बराच. आणि हव खत जर तुम्ही वावरमा टाका तर ती वावरमा अजून गांडूळ तयार होतील आणि त्या गांडूळ अजून खत तयार करतील. म्हणजे अशी प्रोसेस तुम्हाला कंटिन्यू चालू राहणार. व हव खत तयार करायला कारण एकच, भविष्यमा वावरमधील माटीवर आणि माणूसनी आरोग्यावर जो होणारा त्रास तो थांबायला पाहिजे आणि जी येणारी पिढी व तिला चांगला आरोग्य लाभायला पाहिजे. तेनी करता आपण गांडूळ खतना वापर जास्तीत जास्त वावरमा करायला पाहिजे आणि केमिकल खतचा वापर कमी व्हायला पाहिजे वावरमा, हवच आपला प्रयत्न राहणार. व माणूसनी स्वतःपुरती शेती तरी केमिकल मुक्त करायला पाहिजे. जर कोणाला गांडूळ खत पाहिजे हवा तर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलं, त्यावर लवकरात लवकर संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.